नमस्कार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. आज उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाच्या वतीने आज या ठिकाणी आंदोलन करण्यात आले. नेमकं प्रकरण काय आपण जाणून घेऊया. धुळे जिल्ह्याच्या संदर्भामध्ये शिवसेनेने वारंवार आंदोलन केले आहे. भ्रष्टाचार झालाय, भ्रष्टाचार झालाय असा आरोप शिवसेना करते. नेमकं आज या ठिकाणी कुठला भ्रष्टाचार झाला आणि जनतेचे काय प्रश्न ते देखील आपण यांच्याकडनं जाणून घेऊया. तर काय सांगणार, आज या ठिकाणी तुम्ही एक आंदोलन करता, काय कुठल्या विषयावर आज या ठिकाणी भ्रष्टाचार झाला?
ही या ठिकाणी
काय झालं?
या ठिकाणी एक दीपमाळाचं काम सुरू आहे आणि 6 महिन्यापूर्वी आम्ही राज्य शासनाकडे, आमचे नगरविकास सचिव असतील त्यांच्याकडे, मुख्यमंत्र्यांकडे, मुख्य सचिवांकडे याविषयी तक्रार केली आणि त्या तक्रारीची थोडीफार चौकशी चालू झाली आणि नाशिक वाल्यांनी ते काम बंद केलं. ते काम कित्येक दिवसापासून बंद होतं, परंतु या आयुक्ताला आता आणलं गेलेलं आहे यांना हे सगळं पाप मिटवण्यासाठी, भ्रष्टाचार खपवण्यासाठी. म्हणून आता काल परवापासून हे काम सुरू झालेलं आहे. ऍक्च्युअली हे काम बंद होतं. आता तुम्हाला मी तो लाईट दाखवला, तो लाईट भंगार त्या धुळ्यामध्ये कुठल्याही मार्केटमध्ये तुम्ही जर गेले तर हा लाईट फक्त तुम्हाला 200 रुपयात मिळू शकतो, 500 रुपयात मिळू शकतो. या लाईटाची किंमत 25,000 रुपये लावली गेलेली आहे. जर या ठिकाणी 100 लाईट लावणार असतील तर 25 लाख रुपये आपण त्या ठिकाणी देतोय. भ्रष्टाचाराचा एकदम उत्कृष्ट नमुना म्हणजे हे फक्त काम 20 लाखामध्ये उभं राहू शकतं.
किती लाखामध्ये काम?
20 लाखामध्ये.
तर आता हे किती
हे मी नाही सांगत आहे साहेब, हे मी नाही सांगत आहे. आम्ही या कामाचे एस्टिमेट, या कामाचे मोजमाप घेऊन नाशिकचे मुख्य अभियंता त्यांच्याकडे मी आणि आमचे नेते अनिल अण्णा गोटे हे गेलो आणि त्यांना सांगितलं की अशा अशा प्रकारचं काम आहे, ते काम किती लाखात होऊ शकतं? ते म्हणजे जास्तीत जास्त 20 ते 25 लाखामध्ये हे काम उभं राहू शकतं.
याचं एस्टिमेट किती मध्ये पास झालं?
1 कोटी 33 लाख रुपये.
1 कोटी 33 लाख रुपयामध्ये पास झालं. तुम्ही बघू शकता, धुळे जिल्ह्यामध्ये शिवसेनेने वारंवार आंदोलन केलं. भीतीचा प्रश्न असो या नकाना रोडवरील बाथरूमचा प्रश्न असो, असे अनेक प्रश्न घेऊन शिवसेना हे तीव्र होते. जरा काय सांगणार, फक्त तुम्ही तीव्र होतात, त्यानंतर कुठलीच कारवाई होताना दिसत नाही, काय सांगणार?
त्यांनी शिवसेनेने आंदोलन केलं की थोडीशी जाग त्यांना होते, कारण पैसे खाऊन इतके त्यांना त्यांचं पोट भरून गेलं, त्यांचे खिचे काय त्यांचे घरदार भरले गेले. त्या विरोधात आता कालच तहसील कचेरीच्या जवळजवळ 7 कोटी रस्ता झाला, तिथले खड्डे आम्ही जे लोकांच्या समोर उघडकीस आणलेले, धुळेकर जनतेने याविरुद्ध थोडासा संताप व्यक्त करायला हवा. या ठिकाणी खड्डे पडले.
जनता काय येत नाही, काय येत नाही सर, काय येत नाही जनता, काय सर, काय येत नाही?
जनतेची
ते जनतेला आपण विचारावं. आम्ही तर प्रत्येक वेळेस संघर्ष आणि प्रश्न आम्ही विचारतो, परंतु आमची दखल ही जनतेने पण घ्यायला पाहिजे ना.
सर, आपण बघू शकता, जी आता आयुक्त होते, आयुक्त मॅडम गेल्यानंतर तुम्ही असं बोललं की तिने 3000 कोटीचा भ्रष्टाचार केला. एक जनतेमध्ये असं आहे की ती गेल्यानंतर तुम्ही तिच्या संदर्भात भ्रष्टाचार काढलाय, ती असताना तुम्ही का केलं नाही? आताच का, ती गेल्यानंतरच का, त्यावेळेस का नाही केलं?
शेकडो प्रकरण काढले मी, शेकडो, तुम्हीच छापले सगळ्यांनी, शेकडो प्रकरण काढले, सातत्याने चालूच आहे. खंडणी आमच्या इथे खंडच पडले आम्ही. आता हे जे काम आहे तुम्हाला सांगतो बा, हे केव्हा तक्रार केव्हाची आहे? 27/1/25, तेव्हा ती आयुक्त होतीच ना, ती 27/1ची तक्रार आहे आमची. अशा अनेक तक्रारी, 25 अत्यंत सिरियस गंभीर मॅटर घेऊन मी हायकोर्टामध्ये गेलेलो आहे. आम्ही हायकोर्टामध्ये याचिका दाखल आहे आणि या त्याच्यात हे काम देखील आहे, हे काम आहे, ते काम आहे कालचं ते कांकूर रस्त्याचं. अशा 25 कामांवर विभागीय चौकशी लावण्यात यावी. त्या ठिकाणी राहुल रेखावर साहेब असतील, गेडाम साहेब असतील किंवा आपले ते प्रवीण नाही हो, गेडाम साहेब आणि ते नेहमी बदल्या होणारे मुंडे साहेब असतील, यांची समिती नेमण्यात यावी किंवा रिटायर्ड जे असेल त्याची समिती नेमण्यात यावी. यासाठी आमची याचिका प्रलंबित आहे. उद्या तारीख आहे त्या गोष्टीची. आम्ही थांबलो नाही, आम्ही आमचा लढा. आता मला सांगा, तुम्ही आता एक प्रश्न विचारला की पुढे काही होत नाही, मग ते आता आमच्या हातात आहे का? आम्ही काय केलं पाहिजे? आता आम्ही काही फासा लटकून जाऊ की बा का बरं कारवाई करत नाही? आम्ही सर्व करतोय. आम्हाला जनतेची साथ तुम्ही जी मांडली,
बाळासाहेब ठाकरे ज्या वेळेस गर्जना करायची तर संपूर्ण महाराष्ट्र हलून जायचं. धुळे जिल्ह्यामध्ये जर भ्रष्टाचार होत असेल, आजची शिवसेना का पाऊल उचलत नाही, का जो लोक जागृत होत नाही, असा देखील प्रश्न आहे. काय सांगणार सर?
शिवसेनाच रस्त्यावर येते, शिवसेनाच जाब विचारते. तुम्ही लक्षात घ्या, प्रत्येक वेळेस आम्हीच आंदोलन केलेलं आहे, प्रत्येक वेळेस.
या आजचा जो भ्रष्टाचार 20 कोटीचा तुम्ही सांगता, हा जो स्तंभ दिसतोय, या भ्रष्टाचाराच्या संदर्भात आपली काय प्रतिक्रिया असणार आहे शेवटची?
आता हे एस्टिमेट पहा, मी तुम्हाला दाखवतो, पुरावा दाखवतो. आता हे 70 लाखाचं कसं याची गणना झाली 70 लाखाची, हे डबल डबल आयटम घेते याच्यामध्ये, डबल डबल म्हणजे जे 5 लाखाचं काम आहे ते 5 लाख त्याला पेड भरे, परत 5 लाखाचं तेच सेम टू सेम कॉपी आणि पेस्ट केला, आयटम कॉपी आणि पेस्ट केला साहेब, एकदम भयंकर आहे. हा डायरेक्ट फसवणुकीचा प्रकार आहे, 420 गिरी.
सर, या संदर्भात आपण तुमचं काय आंदोलन राहणार तीव्र स्वरूपाचे, काय सांगणार?
याच्यावर
या संदर्भ विरोधामध्ये शिवसेना कोर्टात सुद्धा गेलेली आहे आणि ती न्यायालयीन लढाई सुद्धा लढते. त्यामुळे जनतेच्या दरबारामध्ये हा प्रश्न घेऊन आम्ही आज या ठिकाणी आलेलो आहोत. 8 दिवसापूर्वी याच ठिकाणी पडलेले टक्केवारीमुळे जे खड्डे आहेत त्या खड्ड्यांच्या विरोधात शिवसेनेने आंदोलन केलं आणि आता आम्ही बघतोय की ते खड्डे बुजण्याचं हे त्यांनी सुरू केलेलं आहे. त्या टक्केवारीमुळे रस्त्यावर खड्डे पडलेले जनतेच्या लक्षात आलं येत आहे, पण त्याकरता जनतेने अजून पेटून आमच्या पाठीशी आलं पाहिजे अशी आमची
एक चांगला मुद्दा असा उपस्थित केला की जनता तुमच्यासोबत का येत नाहीये. आमची जनतेला फार कळकळीने आणि हात जोडून विनंती आहे, अरे तुम्ही 50-50 पटीने जास्त आपण घरपट्टी भरतोय, त्या घरपट्टी पैसे आपण त्या तिजोरीत जमा करतो आणि त्या तिजोरीची अशी ही उदाहरण इथे होते हे काम खरं तर जनतेने जर आमच्या पाठीशी उभं राहिलं, आमच्या सोबत राहिले, तर हा लढा खूप तीव्र होईल आणि त्या लढ्याला एक परिणाम देखील आपल्याला मिळणार आहे. म्हणून जनतेने आमच्या सोबत उभं राहावं ही आमची अपेक्षा आहे.
तुम्ही बघू शकता, आज उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या गटाच्या वतीने आज या ठिकाणी जे जनतेमधले प्रश्न होते आपण त्यांना काही विचारले आणि जनतेने आमच्या पाठीशी उभं राहावा ना, असा जो भ्रष्टाचार करणारा तो मोडून काढावा असा देखील या ठिकाणी आज यांनी या ठिकाणी तयारी दाखवली. आणि येणाऱ्या काळामध्ये निवडणुका देखील आहे आणि भ्रष्टाचाराच्या संदर्भामध्ये आज जर शिवसेनेने असं आंदोलन केलं, धुळे जिल्ह्यातील रोजगाराचा प्रश्न असो, आरोग्याचा प्रश्न असो, रस्त्याचा प्रश्न असो, अजून तो सुटला नाहीये. अनेक प्रश्न धुळे जिल्ह्यामध्ये जे प्रश्न जे सुटत नाही आणि शिवसेना आज रस्त्यावर आहे, तर त्यांना त्या संदर्भामध्ये आज ते लढा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित. कॅमेरामॅन निलेश जनपा, D 24 तास न्यूज चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.